विसर्जन केलं आहे आणि आता संपूर्ण मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये विसर्जनाची मोठ्या प्रमाणात मिरवणुकी निघालेल्या आहेत, विसर्जन चाललेलं आहे. माझं लोकांना माझी एवढीच विनंती आहे की अत्यंत उत्साहात सण साजरा करा, पण तो साजरा करत असताना आपल्या पर्यावरणाचा विचार देखील आपण सर्वांनी करावा. आपला गणपती जास्तीत जास्त आपल्याला शक्य असेल त्या ठिकाणी आर्टिफिशियल टँक्स ज्या तयार केलेल्या आहेत त्या आर्टिफिशियल टँक्समध्येच तो शिरवावा आणि इतरत्रही शिरवत असताना त्याचं निर्माल्य जे आहे ते काढून ते वेगळ्या प्रकारे आपण ज्या व्यवस्था केल्या त्या व्यवस्थांमध्ये टाकलं तर त्यातनं प्रदूषण होणार नाही. त्यासोबत जी काही एक आवाजाची मर्यादा आहे ती मर्यादा देखील सर्वांनी पाळावी असं मला वाटतं. एकूण हा गणेशोत्सव अतिशय उत्साहात सगळ्यांनी साजरा केलेला आहे आणि मला विश्वास आहे की आता विसर्जन देखील तेवढ्याच उत्साहामध्ये पण शिस्तीमध्ये या ठिकाणी पार पडेल.